नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अ, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा व सुंदरचा कमबॅक व ही सुंदर सर्जा आणि बकासूरची जोडी आपल्याला कधी पळताना दिसेल हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा असेल, ज्या सर्जाला मागील काही मैदानात हार पत्करावी लागत होती. तर मित्रांनो, काही मैदानात सर्जाची फाटी चेंज व्हायची. तर मित्रांनो, हा आपल्याला कमबॅक औंधच्या मैदानात प ब- दिसला, सर्जाचा कमबॅक व सुंदरचाही कमबॅक असेल. तर मित्रांनो, सर्जाच्या एका मैदानात पायाला देखील लागलेले, तरी सम्राट केसरीमध्ये अतिशय सुंदर बैल धावला सर्जा. थोडा थोडी अ, तोंडाला ता तास सोडल्यामुळे त्यांना निकाल ब- मिळ देण्यात आला नाही. तर मित्रांनो, ही जोडी परत सर्जा आणि अ, घरणिकीचा राजा ही जोडी मित्रांनो आपल्याला औंध मैदानात पळताना दिसली व ही जोडी तिन्ही पोर फेरे उत्कृष्ट असे पब्लिकने पळून एक नंबर या जोडीने त्या मैदानात केला व एक लाख रुपयाची मानकरी ठरली. किंवा तर तसाच मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर हा देखील मित्रांनो इम्रान पटेल वाघेरीकरांचा बादल या बैलासोबतही ही जोडी फायनलला राहिली. तर मित्रांनो, फायनल अंधारात झाल्यामुळे थोडीशी त्यांची फाटी चेंज झाली व त्यांना कितवा नंबर देण्यात आला तुम्ही पाहिलंच असेल. तर मित्रांनो, सर्जा आणि राजाची ही जोडी अतिशय उत्कृष्ट जोडी अशी धावली. तर मित्रांनो, ही जोडी परत पळाली तरीही एक नंबर करेल व या जोडीला कोणी हरवू शकणार नाही, इतकी सुपरफास्ट जोडी पब्लिकने पळाली. तर मित्रांनो, तसेच अ, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बकासूर आपल्याला लवकरच मैदान एका कुठल्या तरी मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकरांनी देखील सांगितलेले आहे की बकासूर आणि सर्जा लवकरच पळणार आहेत व त्या गाडीवर आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर देखील ब प प मग गाडी मारताना दिसतील. तर मित्रांनो, सर्जा आणि बकासूर ही जोडी महाराष्ट्रातील ए वन जोडी म्हणून ओळखली जाते. या जोडीने खूप मोठमोठी मैदाने गाजवलेली आहेत. तर मित्रांनो, सरदार भापकर केसरी मैदान झाली, या मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी व थार गाडीची मानकरी ही जोडी ठरली होती. तसेच मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर हे त्रिकूट देखील आपल्याला लवकरच पाहायला मिळणार व मोहिल शेठ व रणजित सर निंबाळकर हे देखील आपल्याला एकत्र येताना दिसतील. तर मित्रांनो, ही जोडी लवकरच आपल्याला पुढील एका मैदानात ह्याच मै महिन्यात पळताना दिसेल व ही जोडी त्या मैदानात देखील एक नंबर करेल, एवढी सुपरफास्ट ही जोडी धावते. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळण्यासाठी आपल्या चॅनलवर असेच राहा. आपण पुढल्या येणाऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगू की बकासूर आणि सर्जा कोणत्या मैदानात पळणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.